ताई, आधी मराठा आणि आता ओबीसी एकाच ठिकाणी अ, एकमेकांसमोर आंदोलनं उभा राहिलेली आहेत. खरं तर तणावाची परिस्थिती कुठेतरी पाहायला मिळते. अ, काय नेमकं अ, विरोधक म्हणून देखील भूमिका असणार आहे, कारण अ, खूप टेन्स दिसतोय, त्या एकाच ठिकाणी सगळी आंदोलन एकत्र होत आहेत.
हे आता आहे त्या ट्रिपल इंजिन खोक्या सरकारचं अपयश आहे. सातत्याने अनेक समाजांची फसवणूक, म्हणजे धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ हे तुमच्याच चॅनलवर मी पहिल्यांदा पाहिलं होतं. आमच्या घराच्या बाहेर येऊन बोलले होते. दहा वर्ष त्यांचं सरकार आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत. काय झालं धनगर समाजाच्या आरक्षणाचं? मिळालं? आणि सगळ्यात जास्त धनगर समाजाच्या आरक्षणासाठी कोण संसदेत बोललं असेल तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्यामुळे मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला पूर्णपणे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांनी फसवलेलं आहे. इलेक्शन आलं की ते आरक्षणाचा शब्द देतात, एकदा सत्तेत बसले की ते आरक्षणावर चर्चा करत नाहीत, मोठ्या मोठ्या मीटिंग्स घेतात, त्याच्यात सगळ्यांना एकत्र घेत नाहीत. महाराष्ट्रात एक बोलतात, दिल्लीत एक बोलतात, कारण कुठलंही आरक्षण देण्यासाठी त्याला कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट करावं लागेल. प्रस्ताव दिल्लीला का नाही जात? अनेक राज्यांमध्ये आरक्षणाचे विषय येतात, त्याची बिलही आम्ही पास केलेली आहेत. मग महाराष्ट्रात काय अडतंय की हे प्रश्न दिल्लीपर्यंत नाही पोचत?